सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंचपदी बिनविरोध निवड होणे सोपे नाही. नाशिकच्या कळवण तालुक्यातील कुंडाणे ओसूर गावात आज उपसरपंच पदाची निवडणूक उत्साहात पार पडली. यावेळी आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार रवींद्र आहेर यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. संपूर्ण गावातील नागरिकांनी या निवडणुकीकडे विशेष लक्ष दिले होते, कारण गावाच्या भविष्यातील विकासाची दिशा ठरवण्यासाठी ही एक महत्त्वाची पाऊल होते. यावेळी गावातील लोकशाही प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग देखील सहभागी झाले होते. त्यांच्या एकतेने आणि उत्साहाने या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर कुंडाणे ओसूर गावाच्या उपसरपंचपदी रवींद्र आहेर यांची निवडणूक निर्णय अधिकारी आहेर भाऊसाहेब यांनी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. निवडणूक प्रक्रियेच्या अध्यक्ष संगीता जाधव ह्या होत्या. गावातील नागरिकांमध्ये देखील आनंदाचे वातावरण निर्माण झाले. नवीन उपसरपंचाच्या निवडीने गावातील विकास कामे जलद गतीने पार पडतील अशी आशा निर्माण झाली आहे. उपसरपंच म्हणून निवड झाल्यावर रवींद्र आहेर यांनी गावकऱ्यांचे आभार मानले आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी तत्परतेने काम करण्याची ग्वाही दिली. त्यांनी ग्रामस्थांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आणि त्यांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. आजची ही निवडणूक कुंडाणे ओसूर गावाच्या इतिहासात एक स्मरणीय घटना घडली आहे, जिथे लोकशाही प्रक्रियेतून एक नवीन नेता उभा राहिला आहे, जो गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यरत असेल. एका छोट्या कुटुंबातील व्यक्तीला ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंचपदी बिनविरोध निवडून देणे इतके सोपे नाही. त्याबद्दल मी माझ्या गावातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो, असे म्हणत रवींद्र आहेर यांनी सर्वांचे आभार मानले.